आम्हीही भक्त आहोत, आम्हाला कशासाठी अडवलं जातं? पंढरपूरात व्हीआयपी दर्शनाबाबत महिलेचा मंत्री मुश्रीफ यांना सवाल. विठ्ठल दर्शनासाठी आलेल्या मंत्र्यांच्या व्हीआयपी दर्शनाचा त्रास जळगाव एका महिला भाविकाला सहन करावा लागला. संतप्त झालेल्या संबंधित महिला भाविकांनी थेट वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना अडवत चांगलेच खडेबोल सुनावले.
आम्ही तुम्हाला एक सांगतो, आमची
2 मिनिटं फक्त फॅनच्या इथं उभं राहायचंय.
चला चला बाहेर जाऊ.
साहेब आले.
2च मिनिटं थांबायचं.
काय हा प्रकार?
लक्ष आला असं काय करतो? हो हो, नाही काय काळजी करू नका.
नाही नाही.
काय करू करू आपण?
आम्हीच बनवलंय ना
काही करतो, काही करतो आम्ही.
साहेब असं बोललं
दिलगिरी व्यक्त करतो. आता काय बोलू?
जाऊ द्या आता.
दिलगिरीचा प्रश्न नाही हो. दिलगिरीचा प्रश्न नाही हो. तुम्ही 2 मिनिटात काही दिलगिरी व्यक्त करता एवढंच आहे.
म्हणजे तुम्ही एवढं सांगताय की आपण का तुमच्यासाठी लावलेला आहे?
हो.
याचं म्हणणं हेच झालं की पंखा
पंखा तुमच्यासाठी लावलाय.
गाड्या लावते, पाच पाच गाड्या लावतात.
आणि आपण यांना मतं देतो.
फॅन उभं राहतो, फॅन हे मंत्री महोदय, तो पंखा त्यांच्यासाठी लावलेला आहे.
आणि यांना मतं देतो आपण. हे मंत्री महोदय. आणि दादा, आमचा नंबर घ्या.
जनतेसाठी नाही कोणासाठी.
जनतेसाठी गाड्या लावते की पाच पाच गाड्या लावतात.
प्राप्त माहितीनुसार संबंधित महिला आपल्या कुटुंबियांसह श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी आल्या होत्या. पण अचानक मंत्री आणि त्यांच्या ताफ्यासाठी VIP मार्ग मोकळा करण्यात आला. सामान्य भाविकांना अडवण्यात आले. तासभर प्रतीक्षा करूनही दर्शन न मिळाल्याने संबंधित महिलेचा संताप अनावर झाला. महिला भाविकांनी थेट मंत्र्यांसमोर जाऊन आम्ही भक्त आहोत, मग आम्हाला कशासाठी अडवलं जातं, असा सवाल केला. यावेळी तिचे अश्रू अनावर झाले होते. सर्वांना समान हक्क असताना फक्त काही जणांसाठी विशेष वागणूक का, असा रोखठोक सवाल करत तिने मंत्र्यांना खडेबोल सुनावले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. उपस्थित भाविकांनीही सामान्य भक्तांना अडवून मंत्र्यांसाठी विशेष सुविधा दिल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. मंत्र्यांनी परिस्थितीची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र महिला भाविक आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्या. हा प्रसंग पाहून अनेक भाविकांनी VIP दर्शन व्यवस्थेच्या विरोधात रोष व्यक्त केला. भाविकांना तासन तास रांगेत थांबावे लागते, तर काही जणांना विशेष वागणूक मिळते, हे कितपत योग्य आहे, असा प्रश्न उपस्थित केला आहे. या घटनेनंतर मंदिर समिती आणि प्रशासनावरही टीका होत असून सर्वसामान्य भक्तांसाठी दर्शन प्रक्रिया सुधारण्याची मागणी जोर धरू लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, पंढरपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.